हॉर्मोनल इम्बॅलन्ससाठी ॲज I said, जेवढं मसल मास चांगलं, जेवढी चरबीचं प्रमाण कमी, तेवढे आपले हॉर्मोन्स नीट काम करणार. म्हणजे इन्सुलिन नीट काम करेल, आपले एस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन लेवल्स नीट राहतील, पाळी रेग्युलर येईल, मानेभोवती पिगमेंटेशन होणार नाही, स्किनवर पिगमेंटेशन होणार नाही, हे सगळे सूक्ष्म बदल व्हायला लागतील. पण बरेच वेळा अगेन 35 to 45 ह्या एज ग्रुपमध्ये अननेसेसरीली डिले करायचे एजिंग हा एक थोडा विचार दिसतो. मला असं वाटतं की you should love every phase of your life, कारण ही जी फेज असते ना, म्हणजे विशीमध्ये तुम्ही सुंदर असता, तरुण असता, पण 40शी, 45शी, 50शीमध्ये तुम्ही सुंदर असता, तुम्ही विजडम असणारे असता. पण हा बदल आपल्याला जाणवला पाहिजे आणि हा बदल आपण ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे आत्ताच एक माहीत असेल, एक ॲक्ट्रेसचं डेथ झाली because of anti ageing treatment. डॉक्टरांच्या सल्ल्याने if required definitely तुम्ही ती घेऊ शकता, पण त्याचा अट्टाहास करू नये. म्हणजे विशीतली जीन्स 40शीत फिट नाही होणार आहे, कारण का शरीरामध्ये खूप बदल झाले आहेत. तुम्ही प्रेग्नन्सीमधून गेलाय, तुम्ही लॅक्टेशनमधून गेलाय, तुमच्या शरीरामध्ये बदल भरपूर होत आहेत, वेगवेगळे ताण आहेत. विशीमध्ये तुम्हाला फक्त कॉलेजला जाणं आणि अभ्यास करणं हा एकच ताण होता. 50शीमध्ये, 40शीमध्ये घरातली लोकं कशी आहेत, भाजी आणली आहे की नाही, इथपासून की आपली इन्व्हेस्टमेंट नीट होतीये की नाही, त्याचबरोबर काही लोकांना औषध चालू असेल की त्यांच्या गोळ्या त्यांनी नीट घेतल्यात की नाहीत, इथपासून सगळे ताण असतात त्या स्त्रीवर. सो हे ताण बदललेले आहेत. मग हा अट्टहास का पाहिजे की अरे मी तरुणच दिसला पाहिजे? Every women is beautiful, म्हणजे there is no doubt about it, आणि every phase of womanhood is beautiful, so relish it. म्हणजे त्यासाठी मला ना असं वाटतं की फक्त बाह्य मेकअप किंवा काही अननेसेसरीली ब्युटी ट्रीटमेंट न करता आहाराच्या पद्धतींमध्ये बदल केला, व्यायामाच्या पद्धतींमध्ये बदल केला, योग्य झोप घेतली आणि अट्टाहास करण्याची ही जी प्रवृत्ती आहे ना की मला चांगलं तरुण दिसायचं, हे न करता women look beautiful in any phase. म्हणजे आपल्याकडे रेखाचं उदाहरण आहे, रेखा सुंदरच दिसते, ती जशी विशीत दिसत होती तशीच ती आत्ताही दिसते. आणि आपण अननेसेसरीली अशा काही गोष्टी करून जर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर उलटा झाला आणि आपल्याला काही त्रास झाला तर ते डील करणं अजून अवघड आहे. म्हणजे एक आपल्या फॅमिलीला खूप प्रेशर येईल त्या सगळ्या गोष्टींचं, आपल्या मुलाबाळांना, आपल्या नातेवाईकांना त्याचं प्रेशर येईल आणि आपल्या स्वतःलाही खूप त्रास होईल. सो हा डिले एजिंग हे न करता I think you should age gracefully असं म्हणतात. एक अशी म्हण आहे, of course alcohol is not good for the system, पण जेवढी वाईन जुनी तेवढी ती टेस्टी असते. सो बायकांनी हे समजून घ्यावं की you will be prettier always and you will be pretty as compare to your 20s and 40s and 50s and 60s. So please relish your womanhood. <laughs>
<laughs> नाही, ते तर आहेच.